आमदार सुहास कांदे आणि सौ अंजुम कांदे यांच्या जन्मदिनानिमित्त होम मिनिस्टरचा पैठणीचा पाऊस. सौ अंजुम कांदे यांनी केले महावीर जाधव यांचे भरभरून कौतुक. नांदगाव शहरातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आपल्या कार्याची प्रत्येक क्षेत्रात जनहितासाठी आपली छाप सोडणारे, जनतेच्या मनात आपलं कर्तृत्वाची ओळख निर्माण करणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज सोशल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष महावीर नाना जाधव यांनी आमदार सुहास अण्णा कांदे आणि सौ अंजुम कांदे यांच्या जन्मदिनानिमित्त लाडक्या माता भगिनींसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमात विविध खेळांचा मनोरंजक कार्यक्रम शहरात मोठ्या उत्साहानं साजरा करून सौ अंजुम कांदे यांच्यासह महिला वर्गाचं मन प्रसन्न केलं. घरातील सातत्यानं चूल आणि मूल या दिवसभर कामाच्या कर्तव्यानं कंटाळलेल्या माता भगिनींना नुकत्याच झालेल्या रक्षाबंधन निमित्त विविध खेळ उपलब्ध करून पैठणींचा पाऊस पाडत भावाच्या रूपात माहेरची साडी भेट दिली आणि लाडक्या बहिणीचा जन्मदिवसही साजरा केला. हे सर्व बघून वेड्या बहिणीची माया भरून आल्यानं नाना माझा खरा भाऊ तू ठरला आहेस अशी शाबासकीची थाप सौ अंजुम कांदे यांनी यावेळेस दिली. यावेळी महावीर जाधव यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून सत्कार केले. तसेच सामाजिक शैक्षणिक कार्यातून आपल्या कामाची दखल घेत आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं सौ अंजुम कांदे यांच्या हस्ते शिक्षिका अनिता जगधने, पत्रकार प्रज्ञानंद जाधव, पत्रकार विजय बडोदे यांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच सचिन भाऊजी यांनी विविध खेळ घेऊन महिलांचा आनंद द्विगुणित केला. प्रसंगी सौ अंजुम कांदे यांचा केक कापून सर्व महिलांनी शुभेच्छा देत गीत गायले. यावेळेस खरोटे ज्वेलर्सचे कुणाल खरोटे, उपनगराध्यक्ष नितीन जाधव, जगताप सर या कार्यक्रमाला उपस्थित होते. भाग्यवान विजेत्या बहिणींना अंजुम कांदे, कुणाल खरोटे यांनी पैठणी तसेच आकर्षक गिफ्ट देऊन त्यांचा गौरव केला. यावेळी सूत्रसंचालन आनंद पवार यांनी केलं, तर परिश्रम छत्रपती शाहू महाराज ग्रुपचे सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी घेतलेत. कार्यक्रमात शेकडोंच्या संख्येनं महिलांनी सहभागी होऊन कार्यक्रम यशस्वी केला.
आहो आले आले.
पूर्वाचे पप्पा.
पूर्वाचे पप्पा पश्चिमला या, पश्चिमला या. हा.
अहो वैष्णवीचे पप्पा वरती या.
वैष्णवीचे पप्पा वरती या.
मला सांगायला अभिमान वाटतो की प्रत्येक घरातली महिला सुरक्षित होऊन घराबाहेर पडून स्वतःसाठी जगायला शिकते आहे. त्याबद्दल तुम्हा महिलांचे खूप खूप अभिनंदन आणि आभार. धन्यवाद आजच्या या दिवसासाठी. धन्यवाद नाना.
लोकनायक न्यूजकरिता प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
Loknayak news.